आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाने सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील लिंबेवाडी येथे खरेदी केलेल्या 18 एकर जागेवरील 6.5 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळने आज संघाच्या 62व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सोलर ओपन ॲक्सेस स्कीम अंतर्गत लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे खरेदी केलेल्या 18 एकर जागेमधील 6.5 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन Maharashtra राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ व करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते व गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या व सर्व संचालक मंडळ, सार्जंट रिअलिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणेचे प्रतिनिधी, दूध संस्थेचे प्रतिनिधी, गोकुळचे अधिकारी यांच्या उपस्थितीत लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की, गोकुळमार्फत 6.5 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केला असून या प्रकल्पामुळे गोकुळची बिलामध्ये अंदाजे 6 कोटी रुपये बचत होणार आहे. गोकुळमार्फत उभारणी करण्यात आलेला 6.5 मेगावॅट सोलर प्रकल्प केवळ एक ऊर्जा प्रकल्प नसून पर्यावरण संरक्षण आणि भारताच्या स्वच्छ ऊर्जा अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे काम देशात पहिल्यांदाच गोकुळसारख्या एका सहकारी संस्थेने केले आहे. हा सहकारातील पहिला प्रकल्प असून गोकुळ अमूलपेक्षा मोठा व्हावा यासाठी असे प्रकल्प कार्यान्वित करणार आहे. भविष्यात ऊर्जा निर्मितीसाठी सौर प्रकल्प सक्षम ठरणार असून गोकुळचा 4 मेगावॅटचा विस्तारीकरण करण्याचा मानस आहे. अशा पर्यावरणपूरक वीज निर्मितीला चालना देण्याची गरज असून असे उपक्रम विविध सहकारी संस्थांनी राबवावे, असे प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केले. यावेळी बोलताना करमाळ्याचे आमदार नारायण पाटील म्हणाले की, गोकुळ हा Maharashtra तील आदर्शवत सहकारी दूध संघ असून गोकुळने आपल्या गुणवत्तेच्या जोरावर पुणे, मुंबई तसेच राज्यातील इतर शहरात व्यवसाय वृद्धिंगत केला आहे. गोकुळ दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या विविध योजना आणि सोयीसुविधांमुळे शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. गोकुळसारख्या मोठ्या संस्थेने आमच्या लिंबेवाडी करमाळा येथे प्रकल्प उभारला आहे, त्यासाठी त्यांना नेहमीच आमचे सहकार्य राहील, असे सांगितले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, सध्या गोकुळ मुख्यालयाकडील वर्षाकाठी जवळजवळ वीज बिलाचा खर्च 16 कोटी इतका येतो. हा खर्च कमी करण्याच्या दृष्टीने सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे ठरवले. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुक्यामध्ये 200 एकरवर पुणे येथील सर्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सौर ऊर्जा निर्मिती करत आहे. यापैकी गोकुळने 18 एकर जागा खरेदी करून या जागेमध्ये 6.5 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारला असून यामुळे एकूणच वार्षिक खर्चामध्ये बचतच होणार आहे. सदर सौर ऊर्जा प्रकल्पाचा जागेसह खर्च रुपये 33 कोटी 33 लाख इतका आला असून या प्रकल्पामुळे गोकुळ मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये 6 कोटी इतकी बचत होणार आहे. सदर प्रकल्प पूर्ण झाला असून प्रत्यक्षात वीज निर्मिती सुरू झाली असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. प्रारंभी स्वागत संचालक अभिजित तायशेटे व प्रास्ताविक संचालक अजित नरके यांनी केले. तसेच प्रकल्पाची सविस्तर माहिती मे सर्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे चे प्रतिनिधी राजेश बांदल यांनी दिली व आभार संचालक शशिकांत पाटील सुयेकर यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर MP Patil यांनी केले. या कार्यक्रमास गोकुळ दूध संघ व मेष सर्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे यांच्यामार्फत उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रकल्प क्षमता 6.5 मेगावॅट, प्रकल्प किंमत रुपये 33.33 कोटी, प्रकल्पासाठी लागलेली जमीन अंदाजे 18 एकर. गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथील वार्षिक वीज वापर 1 कोटी 58 लाख युनिट. गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव येथील येणारे वार्षिक वीज बिल रुपये 16 कोटी. सोलर प्रकल्पामुळे निर्माण होणारी वार्षिक वीज अंदाजे 1 कोटी 2 लाख युनिट. सोलर प्रकल्पामुळे होणारी वार्षिक बचत अंदाजे रुपये 6 कोटी. प्लांट उभारणी केलेल्या कंपनीचे नाव मे सर्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणे. एकूण सोलर पॅनेल्स 11,928. वारी कंपनीचे प्रति पॅनेल्स क्षमता 545 वॅट. एकूण इन्व्हर्टर्स 16. सनग्रो कंपनीचे प्रति इन्व्हर्टर क्षमता 295 kW. सदर सौर ऊर्जा प्रकल्पामुळे दरवर्षी सुमारे 8000 मेट्रिक टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन टाळले जाईल. प्रकल्पाच्या 25 वर्षाच्या कालावधीत एकूण 2 लाख मेट्रिक टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन वाचवता येईल, जे अंदाजे 10 लाख झाडे लावण्याइतकी हरित हवा निर्माण करेल. गोकुळमार्फत उभारणी करण्यात आलेला 6.5 मेगावॅट सोलर प्रकल्प केवळ एक ऊर्जा प्रकल्प नसून पर्यावरण संरक्षण आणि भारताच्या स्वच्छ ऊर्जा अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहे. कार्यक्रमात संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुशरीफ, शशिकांत पाटील सुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, अमरीश सिंह घाडगे, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, व्यवस्थापक अभियांत्रिकी प्रताप पडवळ, सहाय्यक व्यवस्थापक इलेक्ट्रिकल अनिल स्वामी, तसेच मे सर्जन रियालिटीज प्रायव्हेट लिमिटेड पुणेचे प्रतिनिधी जय गोविंद त्रिपाठी, मनोज शहा, राजेश बांदल, नगराध्यक्ष कर्जत नामदेव राऊत व संघाचे अधिकारी तसेच करमाळा परिसरातील मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.